जाऊया रामगाव रामेश्वर या ठिकाणी सर्व लेकीबाई आलेले आहेत आणि त्यांचा आनंदाचा सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यांना सर्व लेकीबाईंना साडी आणि ब्लाऊज पीस देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तर आपण जाऊन बघूया त्या ठिकाणी काय काय होतं, त्यांना विचारपूस करू. चला.
भिक्कमपुरी हरिपाठ मंडळ कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती करतो, इथं न थांबता तिथे आमची धावपळ होत आहे.
आला नाही, याच्या पुढे आलेला येईल अशी आशा ठेवा, पण गोंधळ नका घालू माऊली.
करू नका, आपल्या गावाचा कार्यक्रम आहे, गडबड करू नका. सर्वांना साड्या मिळणार आहे, गडबड करू नका.
हॅलो हॅलो, माझं नाव.
नमस्कार, परिवर्तन न्यूज 24 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी गजानन वरगट. आज आपण आलोय रामगाव रामेश्वर या ठिकाणी, तालुका Darwha, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आलेलो. आज आपण बघतोय हा भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. भिक्कमपुरी महाराज मंडळातर्फे या ठिकाणी हरिपाठचा कार्यक्रम आयोजित केला आहे. 7 दिवसाचा हा भागवत सप्ताहाचा कार्यक्रम आहे या ठिकाणी आयोजित केला आहे आणि सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम घेत असतात. दरवर्षाप्रमाणे या वर्षी सुद्धा हा कार्यक्रम घेतला. आणि आज मुख्य आकर्षण म्हणजे ज्या आपल्या गावातल्या लेकीबाई दुसऱ्या गावामध्ये दिलाय त्या लेकीबाईला या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहे आणि त्यांचा शाल, साडी वगैरे, ब्लाऊज पीस आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर आपण बघू हे इथले स्थानिक रहिवासी, त्यांना विचारू कसा हा प्रोग्राम आहे म्हणून.
फार स्तुत्य उपक्रम केलेला आहे गावकरी मंडळींनी. त्या निमित्तानं सर्वांच्या भेटी झाल्या. आज 5-25 वर्षापासून एकामेकाला न भेटणारे लोक भेटले, स्नेह वाढला, विचारपूस झाली, परिवार काय करते, मुलं बाळ काय करते या निमित्तानं माहीत पडलं. खूप आनंद झाला. आज आम्ही 25 वर्षापासून गावाच्या बाहेर राहतो. आम्ही एका लेकीबाई सारखेच आहे, पण आम्हाला इथे येऊन एकदमच आमची दिवाळी झाल्यासारखी वाटली. त्याचं.
मला या ठिकाणी माझा मान सन्मान केला. वास्तविक मान सन्मान माझा करण्याची आवश्यकता नव्हती, कारण मी या गावचा एक सदस्य आहे, आपल्याच मंडळाचा एक सदस्य आहे असं समजून मी तुमचा सत्कार करायला पाहिजे, कारण तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करता. आता जर मी ऐकतो, रात्री उशिरा जरी आलो तरी या भागवताची माहिती घेतो. कीर्तन चालू होते, रात्री कीर्तन चालू होतं, परंतु मला सकाळी सुद्धा रामधून अतिशय चांगलं वातावरण या 7 दिवसामध्ये आपल्या गावात निर्माण होते आणि असंच वातावरण सतत 12 महिने असो. राजकारण मी करणार, आणि तुम्ही करणार. राजकारणाच्या वेळी राजकारण आपण नक्की करणार, पण निवडणूक झाल्यानंतर मात्र या त्याच महिन्यात आपण राजकारण विसरलो पाहिजे, एवढीच पुनश्च विनंती. कारण मी जिल्ह्याचा एक शिवसेनेचा जबाबदार जिल्हा प्रमुख म्हणून सांगतो की निवडणूक आली की एक महिनाभर आपल्या निवडणूक होईपर्यंत नक्की आपापल्या पार्टीचं काम सर्वांनी करावं, परंतु निवडणूक संपली की आपल्या गावातले सार्वजनिक उत्सव, सार्वजनिक कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि अशाच पद्धतीने साजरे झाले पाहिजे. त्याबद्दल या मंडळाला, भिक्कमपुरी मंडळाला मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.
भरून येत आहे, माहेरी आल्याचा आनंद वाटत आहे. तर पूर्ण मंडपामध्ये मी फिरली तर सगळे माझे विद्यार्थी मला विद्यार्थिनी मिळालेले आहे आणि सगळ्यांनी इतकं त्यांना आनंद वाटत आहे. त्यांच्या चेहऱ्यावर तर आहे, तर माझ्या चेहऱ्यावर एक आनंद की सगळ्यांचं प्रेम मला सगळेजण पाया पडत आहे आणि सगळी गुरुदक्षिणा. असं मी सर्वांना सांगते की माझं माहेर मोजरी गुरुकुंज आहे, पण माहेरपेक्षा मोजरी गुरुकुंजापेक्षा माझं जर खरं माहेर असेल तर रामगाव रामेश्वर आहे. आणि आज तुम्ही मला इथं बोलावलं, खूप खूप आनंद वाटला. 91 सालापासून तर 2012 पर्यंत, 2005 पर्यंत इथं आम्ही दोघांनी सर्व्हिस केलेली आहे. तुम्ही आम्हाला अजूनही विसरलेले नाही. आज 20 वर्षानंतर सुद्धा तुम्ही आम्हाला एवढं ध्यानात ठेवलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लहान मुलाचा जन्म सुद्धा इथलाच आहे. माझी लहान मुलं दोघंही इथं या रामगावच्या भूमीतच खेळलेले आहे. अजूनही या गावाशी नाळ जुळलेली आहे. आणि मी मुद्दाम उभ्या सगळ्या मंडपात जेव्हा फिरली, सगळ्या माझ्या विद्यार्थिनी आहे आणि एवढा त्यांची कृतज्ञता, एवढा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर आणि मला पण खूप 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 आनंद झालेला आहे. आणि तुम्ही एक, मी तुमच्या गावची एक लेकच आहे, कारण वर्षातून तुम्ही 3 ते 4 वेळा मी या गावात येते. तुम्ही मला साक्षात लग्न असो, तुमचा लग्न असो, विसरला नाही.
डॉक्टर रमेश साधू यांनी
खूप खूप एकदा सगळ्या रामगावाचे खूप खूप धन्यवाद. मी तुमची मुलगी असंच समजा आणि असंच बोलावं राहा.
धन्यवाद मॅडम. आपण जसं
मी रामचंद्र शीला, माझं नाव शीला रामचंद्र आंबेडकर आहे. मी त्र्यंबकची बहीण आहे. मी अमरावतीला राहत आहे आणि माझ्या भावाचा आणि मनूचा फोन आल्यामुळे मी इथे हजर झालेली आहे. मला एकदम हा कार्यक्रम अतिशय अतिशय सुंदर आणि काळजाला असा रडवणारा आहे. माझ्या मैत्रिणी, बालमैत्रिणी सगळ्यांची भेट झाल्यामुळे मला खूप आनंद वाटला आहे आणि माझ्या सगळ्या मंडळांना माझा खूप खूप आशीर्वाद आहे. आणि
जय श्री कृष्ण. मी शंकरलालजी साबू यांची दुसऱ्या नंबरची मुलगी आहे. माझं नाव शोभा श्रीरामजी बजाज आहे.
मी डॉक्टर रमेश सुभाष आणि डॉक्टर विजयची बहीण आहे. हे आणखी तुम्हाला म्हणजे मागल्या पिढीसाठी सांगत आहे. आज मला इतका आनंद होत आहे. रामगाव जसं माझं लग्न झालं, 45 वर्ष झाले माझ्या लग्नाला, पण ज्या माझ्या आधीच्या सर्वजणी मला भेटून राहिल्या तर असं वाटते की आज वडिलांच्या समोर जो प्रेम होतं ते त्यांनी कायम ठेवलं. आजपर्यंत मी अशीच म्हणत होती, मला सर्वजण काही विचारत होते माझ्या सासरी वाशिमला की तुम्ही रामगावला जात नाही का तुमच्या गावाला, तर मी नेहमी असंच म्हणत होते. माझे भाऊ इकडे तिकडे गेलेले आहे, एक रिसोडला, एक कारंजाला, एक जालन्याला. आता तिथं माझे आई वडील नाही आहे तर काय फायदा जाऊन. पण आज मला असं वाटलं सर्व काही इथंच आहे, आज आई वडील नाही आहे तर काय झालं, हे सर्वजण माझे आई वडील, भाऊ बहीण, सर्व माझ्या वहिनी, सर्व काही आहे. आज मला इतका आनंद होत आहे. आणि हे आज इथपर्यंत मी पोहोचण्याचं कारण माझे मोठे भाऊ रिसोडला राहते, ते मला घेऊन आले आहे. त्यांचा मी फार फार हे करते, धन्यवाद करते. त्यांनी अगर नसतं, त्यांची अगर काही कारणाने न एंट्री झाली असती इथं तर मी येऊ शकली नसते, पण आज त्यांनी मला इथं आणलं, ते मी तुम्हाला सांगत आहे. आज मला सर्वजण इतके म्हणजे आनंदित वाटत आहे की सर्व काही अजून माझ्या वडिलाच्या यानं म्हणा की काय म्हणा, सर्वजण मला आठवण करत आहे की तू त्यांची मुलगी आहे म्हणून. एवढं बोलून मी माझे आता व्यक्तिगत संपवते.
माझ्या सगळ्या भाऊबंधूंना माझा सप्रेम नमस्कार. मी रुचिता मोहता, राजेंद्र मानधनांची थोरली मुलगी, पण माझ्या गावाचं नाव आहे गुड्डू मानधना. आता सगळे ओळखतील बहुतेक मला. माझ्या अख्ख्या गावाच्या आजी आजोबांचा संस्कार म्हणा, आज सगळ्या भावांनी मिळून जे उपक्रम आमच्यासाठी राबवलाय, खरंच डोळ्यात पाणी आणण्यासारखं झालंय. इतक्या वर्षांनी रामगावला सगळ्या मैत्रिणींना भेटणं, ज्या गल्लींमध्ये मी खूप खेळली आहे लहानपणी, सगळं तिथेच गेलेलं आहे ना, आज 15 वर्षानंतर सगळ्यांना भेटणं खूपच आनंदी क्षण आहे. हे फक्त एक कार्यक्रम नाही, तर आपल्या जे मुली आणि लेकी असतात त्या अख्ख्या समाजाचा आत्मविश्वास असतो आणि त्याच आत्मविश्वासाला आज तुम्ही सगळ्यांनी मिळून एक नवीन पंख दिलेला आहे आणि त्यापासून मी रामगाव संस्थानाचे मी हार्दिक आभार मानते. Thank you.
त्या माईकवर बोला.
सर्वांनी सर्व जागेवर बसा. लाईन गेलेली आहे. लाईन आल्यानंतर आपण जेवणाची व्यवस्था.
खोपे, मयुरी महेश खोपे. इकडचं नाव आहे मयुरी महादेवराव मांगुळकर. ह्या कार्यक्रमाचे आयोजक आणि ज्यांच्या डोक्यात हा कार्यक्रम आला त्यांच्यासाठी मला मनापासून आभार आणि त्यांचं अभिनंदन करायचं आहे. यवतमाळ माझं गाव यवतमाळ आहे. माझ्या कोणत्याही ग्रुपवर किंवा व्हॉट्सअपवर किंवा कोणत्याही कशामध्येही मी जर रामगावचं नाव ऐकलं किंवा काही व्हिडिओज बघितले तर मला फार आनंद होतो, खूपच जास्त आनंद होतो. कारण माझं मन आणि आपल्या सगळ्यांचं मन रामगावशी जुळलेलं आहे, आपल्या या गावाशी जुळलेलं आहे. ह्या कार्यक्रमाचं सार्थक मला आज झाल्यासारखं असं का बरं वाटतंय कारण की आज मी माझ्या आईच्या घरी असताना तिथे एक मॉमेडियन काका आले आणि त्यांनी मला पाणी मागितलं. ते म्हणाले की माझी मुलगी सुद्धा या कार्यक्रमात हजर आहे. तेव्हा मला या कार्यक्रमाचं खूप जास्त सार्थक झाल्यासारखं वाटलं. आणि बघा तुम्ही, हिंदू मुस्लिम समभाव ह्या कार्यक्रमामध्ये आपल्याला एकत्र आल्याचा जाणीव झाली आहे.
सर्व लेकीबाईचा एक खूप मोठा आनंदाचा क्षण आहे. आम्हाला जो म्हणजे पैशाच्या तुलनेमध्ये किंवा एकदा कुठेही जगाच्या पाठीवर जो काही सर्वात मोठा त्यांच्यासाठी सुखाचा क्षण असेल तो हा आज आमच्यासाठी आहे. हे भिक्कमपुरी संस्थांचं जे दुसरं वर्ष आहे, मागच्या वर्षीही काही कारणास्तव मला येणं योग्य झालं नाही, पण आज मी माझे सर्व प्रोग्राम सर्व कॅन्सल केले, सर्व सांगितलं की मला फक्त आजच्या दिवस सुट्टी द्या, कारण माझाही एक प्रोग्राम धम्म परिषद म्हणून आहे महागाव कसबा येथून देववाडी लाड येथे, तिथेही तुम्हाला कोणाला शक्य झालं तर या प्रोग्रामला खूप छान प्रबोधनकार छान छान वक्ते आम्ही तिथे बोलावले, तुम्हाला दोन शब्द ऐकायला मिळतील. मी माझे दोन शब्द
मांडेकर. आज आपले 7 दिवस चालत आलेला हा पुराण शिवमहापुराण चालू आहे. तरी पण इकडे पहा माझ्याकडे लक्ष द्या. धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा सून गेला. आज खरोखर धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा सून गेला. पाहिल्याबरोबर इथं आल्याबरोबर असं थकवा थकवा सगळं निघून गेलेला आहे. पहा अशी
हेरा मी सुद्धा इथले रामेश्वर दाजी मानधना यांची नात आहे आणि हरीश भाऊ मानधना यांची लहान मुलगी आहे. माझं सुद्धा बालपण रामगावलाच गेलेलं आहे, त्यामुळे मला सुद्धा अगदी इथे यायची खूप ओढ होती. आणि मला इथनं काळे दादांचा फोन आला होता. त्यांना मी पर्सनली ओळखणार नाही, पण त्यांनी जेव्हा म्हटलं रामगाव रामेश्वरवरनं बोलत आहे तेव्हा नक्कीच कळलं की आपला भाऊ आहे तो आणि त्यांनी मला फोन केलेला आहे. आणि लगेच त्यांच्या फोनला आम्ही पहिल्याच फोनमध्ये होकार भरला. आणि जेव्हा मागच्या वर्षी हे झालं तेव्हा काही कारणास्तव आम्ही येता नाही आलं, त्याची आमच्या मनात खंत आहे. पण आता यानंतर मी सुद्धा तुम्हाला आश्वस्त करते की दरवर्षी आम्ही येऊ, अगदी प्रत्येक वर्षी जेव्हाही आम्हाला फोन येईल आणि आम्ही इथे नक्की येऊ. आणि मी इथे
काही मिळतील, पण ते जवळपास 80-90% बायांना किंवा बिमारी थोडी बहुत कमजोर झालेले आहे. तिथं काही कोणी दिसत नाही मला.
माझा मूळ उद्देश इथं होता की गावातले काही ना काही लोक तरी ओळखीचे मिळतील आणि गावातलं आपलं बालपण जे इथं गेलेलं आहे ते आजमावला मिळेल. इथल्या शाळेत मी सातव्या वर्गामध्ये शिकलेलो आहे. बाकीचं पुढचं शिक्षण माझं शहरातच झालेलं आहे. पण आजचा हा कार्यक्रम पाहून मला खूप आनंद झाला. 100% मी भविष्यामध्ये येण्याचा प्रयत्न करीन.
या स्टेजवर या राजेश भाई मंदाना, किशोर भाई उमरकर, जगदीश भाई ठाकरे, अक्षय काळे, लक्ष्मण भाई सुरगुसे सर, या कारंजाने लक्ष्मण भाई सुरगुसे सर, गोकुल बोकडे.
सर्वप्रथम मुंगसाजी माऊली यांना वंदन करते आणि गावकऱ्यांचे खरोखर मनापासून एवढे आभार मानते की वडील गेले तेव्हा असं वाटत होतं की माहेर संपलं की काय, पण आता असं इथं मामाचा फोन आल्यानंतर मला इतकं भरून आल्यासारखं झालं की या प्रसंगावर मी एक थोडीफार कविता म्हणा किंवा तुमच्यासाठीच थोडंसं काहीतरी लिहिलेलं आहे. आणि खरोखर माझे जे भाऊ आहे, जे काका मंडळी आहे, त्यांचे खरोखर मनापासून खूप खूप धन्यवाद की ज्या मुली माहितीये का याच्या आधी खरोखर आता म्हणजे वडील बाहेर ठिकाणी आहे, कोणी येऊ नव्हते शकत, तर त्यांना एक माहेर म्हणून आम्हाला दिवाळी नाही दसराही नाही, मला पहिल्यांदा खरोखर असं वाटत होतं की माझी जन्माला आली तेव्हापासूनची पहिली एवढी आनंदाची दिवाळी आहे का काय माहीत. तर मी या क्षणावर एक तुमच्यावर लिहिलेलं एक कविता स्वरूप आहे, ते सादर करू इच्छिते. 2-3 दिवसाच्या आधी मला बाबाराव मदनकर यांचा फोन आला. 2-3 दिवसाच्या आधी मला बाबाराव मदनकर यांचा फोन आला आणि 27 तारखेला येशील म्हणे बाई जावायला घेऊन या कार्यक्रमाला, आणि 27 तारखेला येशील म्हणे बाई जावायला घेऊन या कार्यक्रमाला. त्यांचा फोन आल्यावर मला वेगळाच आनंद झाला. त्यांचा फोन आल्यावर मला वेगळाच आनंद झाला. पण आपोआपच दोन्ही डोळ्यांना लागल्या धारा आणि आपोआपच दोन्ही डोळ्यांना लागल्या धारा. वडील गेल्यानंतर असं वाटलं की आपलं माहेर हरवलं. वडील गेल्यानंतर असं वाटलं की आपलं माहेर हरवलं. आणि ज्यांनी बोट धरून मला हे अख्खं गाव फिरवलं आणि ज्यांनी बोट धरून मला हे अख्खं गाव फिरवलं, पण माझ्या काकांनी त्यांची कमी भरून काढली. पण माझ्या काकांनी त्यांची कमी भरून काढली आणि आधीपेक्षाही त्यांची आमच्यावरची माया अधिकच वाढली आणि आधीपेक्षाची माया त्यांची आमच्यावरती अधिकच वाढली. मुंगसाजी माऊलीच्या कृपेनेच हा योग आला जुडून, भिक्कमपुरी माऊलीच्या कृपेनेच हा योग आला जुडून आणि माऊलीची कृपा झाल्यावर आणि एवढे मोठे कार्य त्यांनी आणले घडून आणि एवढे मोठे कार्य त्यांनी आणले घडून. हरिपाठाला एवढी देणगी सोपी गोष्ट नाही, हरिपाठाला एवढी देणगी सोपी गोष्ट नाही. आणि भिक्कमपुरी माऊलीची कृपा झाल्यावर काहीच अशक्य नाही आणि भिक्कमपुरी माऊलीची कृपा झाल्यावर काहीच अशक्य नाही. गावातील सर्व लहान मोठ्या मुली कार्यक्रमाला साऱ्याच झाल्या गोळा. गावातील सर्व लहान मोठ्या मुली कार्यक्रमाला साऱ्याच झाल्या गोळा. आणि हाच आमच्यासाठी दसरा आणि हाच आमच्यासाठी दिवाळी आणि हाच आमचा सॉरी दसरा दिवाळीपेक्षा हा सर्वात मोठा गावकऱ्यांचा सोहळा आणि दसरा दिवाळीपेक्षा हा सर्वात मोठा गावकऱ्यांसाठी सोहळा. या कार्यक्रमामुळेच आमची शोभा वाढली, या कार्यक्रमामुळेच कदाचित गावची शोभा वाढली. माऊलीच्या कृपेनेही सेवा तुमच्याकडून घडली आणि माऊलीच्या कृपेनेच ही सेवा तुमच्याकडून घडली. या कार्यक्रमासमोर जगातला कुठलाच कार्यक्रम नाही. या कार्यक्रमासमोर जगातला कुठलाच कार्यक्रम नाही. आणि मुंगसाजी महाराजांच्या कृपेने तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही आणि मुंगसाजी माऊलीच्या कृपेने तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. असेच सत्कर्म तुमच्याकडून वारंवार घडो, असेच सत्कर्म तुमच्याकडून वारंवार घडो. दुःख कष्ट वेदना तुमच्या कोसो दूर पडो, दुःख कष्ट वेदना तुमच्या कोसो दूर पडो. जो या कार्यक्रमात पुढाकार घेईल, जोही या कार्यक्रमात पुढाकार घेईल आणि भिक्कमपुरी माऊली त्याला याच्या 10 पट देईल आणि भिक्कमपुरी माऊली याच्यापेक्षा तुम्हाला 10 पट देईल. धन्यवाद.
धन्यवाद.